सर्वसामान्यांच्या स्वप्नातील घरकुलाचं स्वप्न साकार करण्यासाठी National Real Estate Development Council अर्थात नरेडकोतर्फे एकवीस ते पंचवीस डिसेंबरपर्यंत पाच दिवसीय होमेथॉन प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. नाशिक शहरातील गंगापूर रोडवरील डोंगरे वसतिगृह मैदानावर हे प्रदर्शन असून तिसऱ्या दिवशी नागरिकांनी उत्स्फूर्त भेट दिली. या प्रदर्शनामध्ये पंधरा लाख ते बारा कोटी रुपयापर्यंतच्या घरांचे पर्याय उपलब्ध आहेत. इतकेच नव्हे तर मुंबई, पुणे, विदर्भातील नामांकित बांधकाम व्यावसायिकही या प्रदर्शनामध्ये सहभागी झाले आहेत. या पार्श्वभूमीवर केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार तसंच माजी मंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी प्रदर्शनाला भेट दिली. यावेळी नरेडकोच्या वतीने अध्यक्ष अभय तातेड यांनी त्यांचा सत्कार केला. नरेडकोच्या माध्यमातून एक चांगलं व्यासपीठ बांधकाम व्यावसायिक आणि नागरिकांना उपलब्ध करून दिलं असल्याचं मत नामदार भारती पवार आणि केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवत कराड यांनी मांडलं.
नाशिक या शहरामध्ये नरेडकोतर्फे रिअल प्रॉपर्टीजबद्दल एक चांगलं एक्झिबिशन आयोजित केलेलं आहे. आज भारत देशाचा केंद्रीय अर्थराज्यमंत्री म्हणून या प्रदर्शनाला मी भेट दिली आणि त्यावेळेस सर्व पदाधिकारी उपस्थित होते. त्यांच्या वेगवेगळ्या केंद्र सरकारकडं ज्या मागण्या आहेत त्याच्याबद्दलसुद्धा निवेदन प्राप्त झालेलं आहे. त्यामध्ये जी एस टीबद्दल असेल किंवा इन्कम टॅक्सबद्दल असेल, म्हणजे फायनान्स डिपार्टमेंटच्या मागण्या आणि प्रधानमंत्री आवास योजना जी दोन हजार चोवीसपर्यंतच आहे त्याला एक्सटेन्शन मिळावं, अशा वेगवेगळ्या मागण्यांचं निवेदन आम्हाला मिळालं आहे. पुढच्या आठवड्यामध्ये मी ज्यावेळेस दिल्लीला जाईन तर ह्या दोन्हीही मागण्या संबंधित कॅबिनेट मंत्री माननीय हरदीप सिंग पुरी असतील किंवा देशाच्या अर्थमंत्री माननीय श्रीमती निर्मला सीतारामन मॅडम असतील, त्यांच्याशी भेटून चर्चा करून यांना फायदा कसा मिळेल इथली नागरिकांना, त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि या असोसिएशनचे अध्यक्ष, सचिव आणि सर्व पदाधिकाऱ्याचं मनापासून मी अभिनंदन करतो. अत्यंत चांगलं, विशेषतः मध्यम क्लास आणि लोअर क्लासच्या लोकांसाठी घरासाठी त्यांनी आयोजित केलेलं प्रदर्शन अत्यंत चांगलं आहे. त्यांचं मनापासून अभिनंदन आणि त्यांच्या पुढील कामास माझ्या हार्दिक शुभेच्छा.
होमॅथॉनचं प्रॉपर्टी एक्सपो या वर्षीचं घराचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आयोजित केलेलं आहे. मी आपल्या माध्यमातनं सर्व नाशिककरच नाही तर आजूबाजूच्या आमच्या जिल्ह्यातली, मुंबई पुण्यातली सुद्धा आमच्या नाशिकमध्ये यावं आणि घराचं स्वप्न पूर्ण करावं यासाठीचा हा एक्सपो इथे अतिशय योग्य किमतीत, योग्य दरात, योग्य ठिकाणी नाशिकमधल्या वेगवेगळ्या ठिकाणी या घरांची उपलब्धता करून देण्यासाठी हे एक्सपो आहे. त्याचबरोबर काही ऑफिसेस जी आज ऑफिसची डिमांड होते ह्या ठिकाणी ऑफिस हवं, एक चांगला प्लॅटफॉर्म या माध्यमातनं, एक्सपोच्या माध्यमातनं नाशिककरांनी अनुभवला. आणि मला वाटतं आज काल आजमध्ये बघितलं तर पंचवीस हजारांपेक्षा जास्त लोक इथे येऊन गेली आहेत, त्यांनी बुकिंग पण केलेत.
मला वाटतं आज घराचं स्वप्न पूर्ण करत असताना प्रश्न पडतो की कुठल्या प्रकारचं घर बघायचं किंवा कुठे असेल, तर असे अनेक प्रश्न मनात असतात आणि घर घेणं हा प्रत्येकाच्या आयुष्यातला एक महत्त्वाचा आनंदाचा टप्पा असतो. एक स्वप्न घेऊन माणूस जात असतो की मला ह्या या बेसिक फॅसिलिटी, अम्युनिटीज हव्या आहेत आणि त्याच्यामध्ये मी देखील काही स्टॉलला भेटी दिल्या आणि मलाही जाणवलं की माझ्या नाशिकमध्ये एवढ्या सुविधा म्हणजे दहा बारा लाखापासूनच्या घरापासून तर अगदी काही करोडोंमधलं घर पण इथे अवेलेबल आहे. अगदी हेलिपॅड असणारी बिल्डिंग पण आमच्या नाशिकमध्ये तयार होते. मला वाटतं ही नाशिकची प्रगती बघत असताना आनंदही होतो आणि बऱ्याच जणांच्या प्रायोरिटी असतात. कोणाला जिम हवी असते, कोणाला ऑफिस कनेक्टेड हवं असतं, कोणाला स्विमिंग टँक. तर मला वाटतं आजच्या या सगळ्या मॉडर्नच्या पण गरजा लक्षात घेता आणि एक सामान्य गरीब कुटुंबाला पण परवडतील ह्या रेटमध्ये पण घरं अवेलेबल आहेत. मला वाटतं इथे आल्यानंतर कदाचित अजून जास्त चांगलं नियोजन आपण करू शकतो आणि घर तर घ्याच, परंतु नियोजन कसं करायचं यासाठी सुद्धा हे मोठं मार्गदर्शक असं आपलं होमेथॉन प्रॉपर्टी एक्सपो आहे.
गेले तीन दिवस या प्रदर्शनाला सुमारे बेचाळीस हजाराहून अधिक नागरिकांनी भेट दिली. या तीन दिवसात सुमारे दोनशे तीस ग्राहकांनी घर आणि शॉपचे बुकिंग केले. प्रदर्शनाचे मुख्य प्रायोजक म्हणून दीपक बिल्डर अँड डेव्हलपरचे चेअरमन दीपक चंदे, पॉवर्ड बाय रुंगठा बिल्डकॉनचे ललित रुंगटा हे लाभले आहेत. तर सहप्रायोजक म्हणून बँक ऑफ महाराष्ट्र तसंच एल आय सी हाऊसिंग आणि ऑनलाईन पार्टनर म्हणून हाऊसिंग डॉट कॉमचं सहकार्य लाभलं आहे. होमेथॉन प्रदर्शनाच्या यशस्वीतेसाठी मुख्य समन्वयक जयेश ठक्कर, सहसमन्वयक शंतनू देशपांडे, भूषण महाजन, सचिव सुनील गावंदे यांच्यासह भाविक ठक्कर, प्रशांत पाटील, पुरुषोत्तम देशपांडे, राजेंद्र बागड, अश्विन आव्हाड, अविनाश शिरोडे, शशांक देशपांडे, नितीन सोनवणे, मयूर कपाटे, उदय घोगे, हर्षल धांडे, अभय नेरकर प्रयत्नशील आहेत. सोमवारी या प्रदर्शनाचा समारोप होणार आहे. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.